नमस्कार, मी प्राजक्ता. इंडी जर्नलच्या निवडणूक विशेष वार्तांकनात आपल्या सर्वांचं खूप स्वागत. आपण सध्या कोकणातून निवडणुकीचं कव्हरेज करत आहोत, maharashtra विधानसभा निवडणुकीचं कव्हरेज करत आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण काही मुलाखती, काही रिपोर्ताजेस कोकणातल्या वेगवेगळ्या भागातून घेऊन येत आहोत. याच प्रवासादरम्यान आज आपण संवाद साधणार आहोत गुहागर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि महाविकास आघाडीचे इथले या निवडणुकीतले उमेदवार शिवसेना उबाठाचे नेते bhaskar jadhav यांच्याशी. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे आता ही निवडणूक अशा प्रकारे बघितली जाते इथं की शिवसेना विरुद्ध शिवसेना असा इथं सामना होतोय का?
हम्म.
आणि शिवसेना उबाठाकडे चिन्ह ह्यावेळेस वेगळं आहे, मशाल आता जरी सर्वांपर्यंत पोहोचली असली तरी सुद्धा, तर हा ह्याचा इथं फरक पडणार आहे का, ह्याचा परिणाम होणार आहे का की धनुष्यबाण चिन्ह नाही आहे आपल्याजवळ?
असं आहे की मॅडम, इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध शिवसेना eknath shinde अशा प्रकारचा सामना होतोय आणि त्यामुळे काही फरक पडेल का हा आपला प्रश्न.
हम्म, हम्म.
नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली आणि ज्या ratnagiri जिल्ह्यामध्ये आपण उभे आहोत आणि त्याच जिल्ह्यामध्ये माझा जो गुहागर विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघासह पाच जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळालं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं इथं कुठल्याही प्रकारचं शिवसेना विरुद्ध शिवसेना जरी लढाई असली तरी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचेच उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्य घेतील याच्याबद्दल कुठल्याही मनामध्ये शंका बाळगायचं कारण नाही.
ओके. तुम्ही तीन टर्म तुम्ही इथं आमदार राहिलेले आहेत आणि आता चौथ्या टर्मसाठी तुम्ही लढत आहात आणि त्यामुळे इथले स्थानिक जे आहेत तर त्यांच्याशी तुमचा कनेक्ट कसा आहे आणि त्यांचे प्रश्न काय आहेत?
असं आहे की मुळामध्ये माझ्या आयुष्यातली ही आमदारकीची सातवी निवडणूक आहे. जरी गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये यापूर्वी तीन वेळा मी निवडून गेलो असलो, ह्या या वेळेला चौथ्यांदा मी निवडणूक लढतोय, परंतु एकूण गुहागर विधान म्हणजे एकूण मी सात वेळा आमदारकीच्या निवडणुका लढलेला माणूस आहे.
हम्म. हम्म, हम्म.
इथं प्रत्येक माणसा माणसाजवळ माझे संबंध आहेत, घराघरामध्ये माझे संबंध आहेत. इथं आता बसलेली ही माणसं आहेत, ह्या माणसांना आल्याबरोबर मी तुमच्यासमोर चार दोन पाच दहा लोकांना नावाने हाक मारला. इतके माझे प्रत्येकाशी संबंध आहेत आणि म्हणून प्रत्येकाशी माझे जे संबंध प्रस्थापित झालेले आहेत ते राजकीय नाही आहेत. मी फक्त निवडणूक आली की लोकांना भेटतो, लोकांसमोर जातो, लोकांचं फक्त म्हणणं ऐकून घेतो, लोकांना वारेमाप आश्वासनं देतो, असं कधीही घडत नाही. वर्षाचे बारा महिने आणि महिन्याचे तीस दिवस मी लोकांच्या मध्येच असतो, लोकांकरताच असतो. आणि आणखीन माझे सहकारी देखील पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष ते कायम माझ्याबरोबर आहेत. माझ्यापासून माणसं फार कमी तुटतात आणि तुटली तरी फार कमी कालावधी करता तुटतात, पुन्हा ती मला जोडली जातात. ही जशी माझी एक जमेची बाजू आहे, तसा माझा मुलगा विक्रांत हा जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष आहे. त्याने सुद्धा या मतदारसंघाचं गाव आणि गाव समजून घेतलेलं आहे, वाडी वस्ती जाणून घेतलेली आहे. त्यामुळं या लोकांशी आमचा कायमचा संबंध जोडला असल्यामुळं मला ह्या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण वाटत नाही.
ओके. कोकणातल्या माणसासमोर जे काही बरेच प्रश्न आहेत त्यातले दोन अगदी महत्त्वाचे म्हटलं तर एक तर पायाभूत सुविधांचा, जसं आपण बघतोय की हा जो मुंबई गोवा महामार्ग आहे तर त्याच्यावरनं सोशल मीडियावर सतत आपल्याला बघतं की लोकांना त्याचा प्रॉब्लेम होतो, काम इतके वर्ष हे ताटकळलेलं आहे, हा एक मुद्दा. दुसरा म्हणजे पायाभूत सुविधांच्या बाबतीत पूर येतो इथं, त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होतं. आणि अजून एक आहे तो रोजगाराचा आहे. तर या दोन्ही बाबतीत तुमचं काम नक्की कसं आहे, तुम्ही कसं बघता की हे प्रश्न कसे सोडवता येतील आणि आतापर्यंत त्याच्यासाठी काय काय झालेलं आहे?
तीन गो तीन गोष्टी आहेत. मुंबई गोवा हा जो नॅशनल हायवे आहे हा गेले तेरा वर्ष रखडला आहे. म्हणजे केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यांच्या मोठमोठ्या घोषणा असतात, परंतु त्यांचं काम कसं होत नाही किंवा त्यांच्या कामाची गती काय आहे, किंवा nitin gadkari साहेब हे फार मोठमोठी भाषणं करतात, परंतु फक्तच भाषणं, प्रत्यक्षपणे रिझल्ट कसा झिरो आहे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुंबई गोवा आहे.
हम्म हम्म.
हा मुंबई गोवा रस्ता व्हावा याकरता म्हणून प्रत्येक अधिवेशनमध्ये, असं एकही अधिवेशन नाही की आम्हाला आमदार म्हणून जी आयुधं वापरायची अधिकार मिळालेल्या परवानगी आहे त्या आयुधाचा वापर आम्ही केला नाही आणि सरकारचं या विषयाकडे लक्ष वेधलं नाही असा एकही दिवस नाही.
हम्म
परंतु शेवटी केंद्र सरकारच्या हातामधला विषय आहे, त्यांचं जाणीवपूर्वक ह्या विषयाकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रतीक्षा करणं, संघर्ष करणं, सातत्यानं त्याकरता मागणी करणं याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडत नाही आहोत.
हम्म हम्म.
दुसरा जो आपला प्रश्न आहे तो रोजगाराचा. या कोकणामध्ये कुठलीही कंपनी आली, कुठलंही एखादा व्यवसाय आला, कुठलीही एखादी इंडस्ट्री आली तर भास्कर जाधवनी कधीही कुठल्याही इंडस्ट्रीच्या विरोधात आंदोलन केलेलं नाही. किंबहुना भास्कर जाधवची सातत्यानं म्हणजे माझीच हीच मांडणी आहे की शेवटी जर लोकांच्या हाताला काम मिळावं असं वाटत असेल, लोकांना रोजगार मिळावा असं वाटत असेल तर शेवटी इथं इंडस्ट्री डेव्हलप झाल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म
इंडस्ट्री कोणती असावी याच्याबद्दल मतमतांतर असू शकतात.
हम्म.
ती केमिकल इंडस्ट्री नसावी, ती प्रदूषणकारी नसावी, ती इथल्या निसर्गावर कुठल्याही प्रकारचा परिणाम करणारी नसावी, हे जसं खरं आहे, परंतु इंडस्ट्री असावी याच्याशिवाय रोजगाराला दुसरा काही म्हणजे रोजगार मिळण्याला माध्यम नाही.
हम्म हम्म.
आणि म्हणून आपण माझ्याच मतदारसंघामध्ये आपण एक एम I D C मंजूर करून घेतली, पण विद्यमान सरकार आणि आमच्या ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री उद्योगमंत्री असताना त्यांनी केवळ राजकारणाकरता म्हणून माझ्या मतदारसंघातली इंडस्ट्री त्यांनी रद्द केलेली आहे. ती इंडस्ट्री मी पुन्हा डेव्हलप करणार आहे. एक दुसरी गोष्ट, माझा मतदारसंघ याला समुद्र किनारा खूप मोठा, एकशे सदुसष्ट किलोमीटरचा समुद्र किनारा आहे.
हम्म, हम्म.
तिथं पर्यटक जर मोठ्या प्रमाणात वाढले तर लोकांना रोजगार मिळेल.
हम्म, हम्म.
आणि म्हणून इंग्लंड देशाच्या धर्तीवर आपण निवास न्यारी ब्रेड अँड बटर योजना मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आपण राबवली. त्याचा खूप मोठा लोकांना घरोघर फायदा होतोय. म्हणजे हॉटेल व्यावसायिकाप्रमाणे राहणारी कपल असतील त्यांच्याकडून त्यांनी भाडं घ्यायचं, जेवण दिलं, हॉटेलच्या रेटप्रमाणे त्यांनी पैसे घ्यायचे, पण लाईट बिल असेल किंवा जे काही शासकीय कर भरावे लागतात ते मात्र कुठेही त्यांना लागू राहत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
अशा पद्धतीनं लोकांना आपण संधी दिली. आपण इथं राज्यातल्या मोठमोठ्या कंपन्या आणल्या आणि इथे रोजगार मेळावे भरून अनेकांना आपण इंजिनियर केलं, अनेकांना आपण संधी दिली. शेवटी तरुणांच्या हाताला काम दिल्याशिवाय पर्याय नाही याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आणि म्हणून केवळ काही माझे विरोधक निवडणुकीपुरेशी त्यांना तरुणांची आठवण येते, पण माझ्यासमोर कायमच तरुणांची बेकारी असते आणि त्याच्याकरता मी प्रयत्न करत असतो.
ओके. अ, लोकसभा निवडणुकीच्या वेळेस तुम्ही विदर्भात निवडणुकीचं काम पाहत होतात, तर तो अनुभव कसा होता? म्हणजे विदर्भातलं राजकारण आणि इथलं कोकणातलं राजकारण आणि तिथल्या निवडणुका आणि प्रचार आणि इथलं, ह्याच्यामध्ये काय फरक तुम्हाला जाणवला?
असं आहे की लोकसभेला जसा मी विदर्भामध्ये प्रचारला गेलो होतो तसा आता मागचे तीन दिवस मी विदर्भातच होतो. काल रात्रीच मी विदर्भातून आलो.
हम्म, हम्म.
विदर्भामध्ये जेवढे म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार उभे राहतील, मला असं वाटतं की त्यातले पंच्याऐंशी ते नव्वद टक्के उमेदवार हे महाविकास आघाडीचे निवडून येतील.
हम्म,
भाजपाकडून तिथे विदर्भातल्या जनतेचा पूर्णपणे भ्रमनिरास झालाय. आम्हाला सरकार द्या, आम्ही तुम्हाला वेगळा विदर्भ देऊ. आम्हाला सरकार द्या, आम्ही तुम्हाला वेगळे पॅकेज देऊ. आम्हाला सरकार द्या, आम्ही तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजीरोटी देऊ. परंतु काँग्रेसच्या राजवटीमध्ये जे मिळत होतं तेही मिळायचं बंद झालं, हे विदर्भ जनतेच्या लक्षात आलंय.
हम्म, हम्म.
आणि म्हणून विदर्भ जनतेनं जशी लोकसभेला भाजपाच्या विरोधात पाठ फिरवली तशीच आताच्या विधानसभेच्या निवडणुकीला पाठ फिरवणारी जनता आहे.
हम्म. अ, लोकसभेबद्दलच बोलायचं झालं तर आपण बघितलं की अ, ratnagiri sindhudurg या मतदारसंघात शिवसे शिवसेनेचे शिवसेना उबाठाचे उमेदवार विनायक राऊत यांचा पराभव इथं झाला. आणि ओव्हरऑलच असं सगळं बघता की जेव्हा विभाजन झालं शिवसेनेचं तेव्हा सुद्धा इथले बरेच आमदार आहेत जे मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत गेले. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये शिवसेनेची म्हणजे uddhav thackeray यांच्या शिवसेनेची पकड कोकणावरची जी होती असं म्हटलं जायचं ती थोडीशी कमी सैल झाल्याचं दिसतंय आणि लोकांमध्ये संभ्रम आहे का त्या बाबतीत?
नाही, मी मगाशीच विस्तारानं सांगितलं, व्यवस्थितपणे सांगितलं की इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पकड अजिबात ढिली झालेली नाही.
ही गोष्ट खरी आहे की विनायक राऊत पराभूत झाले.
हम्म, हम्म.
नारायण राणे हे देशाचे नेते म्हणून सांगितलं जातं, केंद्रीय मंत्री, त्यांना मताधिक्य कुठे मिळालं? फक्त sindhudurg जिल्ह्यामध्ये मिळालं, त्यांना ratnagiri जिल्ह्यामध्ये मताधिक्य मिळालं नाही. याचा अर्थ नारायण राणे फक्त आणि फक्त sindhudurg जिल्ह्यापुरेसेच मर्यादित नेते राहिलेले आहेत, हेच त्याचं उत्तर आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंची कुठेही पकड ढिली झालेली नाही.
आणि आता महायुती सरकारने ज्या नुकत्या निवडणुकीच्या आधी काही योजना आणल्या, जसं की लाडकी बहीण योजना, तर त्याचा किती परिणाम झालेला आहे आणि कोकणात त्याचा किती इम्पॅक्ट झालेला आहे असं वाटतंय तुम्हाला?
असं आहे, ही लाडकी बहीण कधी दिसली? लोकसभेला महायुतीनं सपाटून मार खाल्ला. काय म्हणत होते भाजपाचे लोक, काय म्हणत होते eknath shinde, काय म्हणत होते अजित पवार, इस बार maharashtra मध्ये पंचेचाळीस प्लस, म्हणजे maharashtra मध्ये एकूण अठ्ठेचाळीस खासदारांची संख्या आहे, त्यातले पंचेचाळीस प्लस आम्ही घेणार.
हम्म, हम्म.
काय झालं? पंचेचाळीस प्लस राहिलं बाजूला, उणे पुरे ओढून ताणून सतरा फक्त त्यांचे खासदार आले. आणि म्हणून त्यांना कळून चुकलं की शेवटी maharashtra मध्ये आपण कितीही जरी कोणाचे पक्ष फोडले तरी जनता ही हे सगळं स्वीकारत नाही, जनतेला हे मान्य नाही. आणि म्हणून जनतेला खुश करण्याचा हा केविलवाणा शेवटचा प्रयत्न आहे. परंतु कुठलीही महिला या पंधराशे रुपयाला बळी पडलेली नाही, भुलणार नाही. त्यांना यांचं ढोंग आणि सोंग माहिती आहे.
हम्म. सर, लोकसभेच्या वेळेसच मध्यंतरी असे अशा चर्चा सुरू होत्या की तुम्ही कदाचित शिवसेना सोडत आहात, तर त्या कशामुळे सुरू होत्या?
ही मी तुमच्याकडूनच फक्त ही चर्चा ऐकतोय, मी नाही बा मला कधी ऐकली कोणी की मी शिवसेना सोडतोय म्हणून, त्यामुळे त्याच्यावर उत्तर देण्याची काही गरज नाही. मी ही चर्चा ऐकलेली नाही.
तर शेवटचा प्रश्न एकच की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत आलात, तर ह्या दोन्ही पक्षांचं कल्चर, ह्या दोन्ही पक्षांची कामकाजाची पद्धती ह्याच्यामध्ये काही फरक आहे का आणि तो काय आहे?
हो हो असं आहे की माणसाच्या आयुष्यामध्ये माणसाला जे जे काही शिकायला मिळेल ते माणसानं शिकलं पाहिजे. आता दोन पक्ष वेगवेगळे आहेत, स्वाभाविक आहे, प्रत्येक पक्षाची कार्यपद्धती वेगळी आहे. माझी सुरुवात ही शिवसेनेतून झाली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं, त्यामुळे मूळ शिवसेना मला माहिती आहे. त्याच्यानंतर आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं, त्यामुळे त्यांची कार्यपद्धती मी आत्मसात केलेली आहे. आणि नंतर पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर मी आज काम करतोय. मला असं वाटतं माणूस हा अनुभव अनुभवातून शिकतो, अनुभवातून शहाणा होतो. मला हे सगळे अनुभव आल्यामुळं मी शहाणा जरी राहिलो झालो नाही तरी वेडा असणार नाही एवढं नक्की.
Thank you, thank you so much. तुम्ही आज प्रचारादरम्यान आम्हाला वेळ दिलात आणि आमच्याशी संवाद साधलात.
येस, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर हे होते गुहागर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार bhaskar jadhav.
अ, यांच्याप्रमाणेच आम्ही कोकणातून, कोकणातल्या वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या मतदारसंघातून काही मुलाखती इथल्या उमेदवारांचे घेऊन आलेलो आहोत. अ, त्या पाहण्यासाठी हे चॅनल जे आहे ते नक्की सबस्क्राईब करा. मुलाखतींबरोबरच कोकणातल्या लोकांचे काय प्रश्न आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, याचे रिपोर्ताजेस सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. W W W dot indie journal dot in ही आमची वेबसाईटसुद्धा नक्की व्हिजिट करा. त्यावर सुद्धा तुम्हाला निवडणुकीविषयीचे अ, काही लेख, काही बातम्या ह्या वाचा ह्या वाचायला मिळतील, त्यामुळे तिथं सुद्धा नक्की भेट द्या. अ, कोकणाप्रमाणेच maharashtraतल्या वेगवेगळ्या भागातून आम्ही अ, निवडणुकीचा कव्हरेज तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. आम्ही अ, कोणत्याही कॉर्पोरेटचे किंवा ॲडव्हर्टायझर्सचे पैसे घेत नाही. आम्ही पीपल फंडेड आणि स्वतंत्र माध्यम संस्था आहोत. त्यामुळे हे सर्व कव्हरेज तुमच्यापर्यंत आणण्यासाठी आम्हाला तुमची मदत लागेल. त्यामुळे आम्हाला नक्की आर्थिक सहाय्य करा. त्यासाठीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.